सावित्रीबाई speech. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या सारे लेकींनी गिरवले, लेकींनी गिरवले. नमस्कार, नमस्कार. मी श्रेष्ठा अनिल वाघ. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज 3 जानेवारी भारतीय प्रथम स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. हा दिवस बालिका दिन म्हणूनही साजरा करतात. सर्वप्रथम स्त्री शिक्षणासाठी आयुष्यभर झटणाऱ्या क्रांतीज्योतीस मी वंदन करते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा फुले यांच्याशी झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महात्मा फुले यांना सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले व पुढे या फुले दाम्पत्यांनी 1848 मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली व त्या शाळेत सावित्रीबाई शिक्षिका म्हणून काम करत. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी खूप विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. त्यांच्या या महान कार्यामुळेच आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया उत्तुंग भरारी घेत आहे. अशा या महान क्रांती ज्योतीने 10 मार्च 1897 रोजी अखेरचा निरोप घेतला. या ज्ञान ज्योतीस माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.